धर्माबाद येथे अवैध शस्त्र बाळगून खोड्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पोलीस स्टेशन धर्माबाद येथे गुन्ह्यातील फिर्यादी यांना गोपनीय माहिती मिळाली की मोजे सिरजखोड गावात हाजी का पिता अय्यूब खा पठाण हा त्याच्या राहत्या घरी एक तलवार व एक खंजर बाळगून आहे. त्यावरून सदर आरोपीच्या घरी छापा मारून एक लोखंडी तलवार व एक लोखंडी खंजर पंचासक्षम जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. रियान खान कासिम खान, राहणार ओमकार नगर, सिडको, एन डी बत्तीस, नांदेड, हल्ली मुक्काम सिरजखोड, तालुका धर्माबाद याच्याकडे सुद्धा दोन तलवार व एक खंजर असल्याची माहिती मिळाली. सदरच्या माहितीवरून धर्माबाद पोलिसांनी आरोपी रियान खान याच्या सिरजखोड येथील राहत्या घरी पंचासह छापा मारून त्याच्या घरातून दोन तलवारी व एक खंजर हस्तगत करून जप्त करून आरोपीवर गुरण दोनशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार ऑब्लिक पंचवीस भारतीय हत्यार कायदा आणि गुरण दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार ऑब्लिक पंचवीस भारतीय हत्यार कायदा अंतर्गत दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धर्माबाद पोलिसांनी दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात एकूण तीन तलवारी व दोन खंजर जप्त केले आहेत. सदर दोन्ही गुन्ह्याचा तपास police head constable Santosh Sangewar हे करत आहेत. धर्माबाद पोलिसांकडून आवाहन करण्यात आले की अन्य कोणत्या इसमाकडे अशा प्रकारच्या तलवारी किंवा खंजर बाळगत बाळगत असल्यास त्याबाबत धर्माबाद पोलिसांना कळवावे. कळवणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे आवाहन धर्माबाद पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कार्यवाही करणारे अधिकारी व अंमलदार यांचे अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी कौतुक केले आहे.